CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आजपासून वर्ग दहावीच्या परीक्षेला सुरुवात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री शिवाजी हायस्कूल सुलतानपूर या ठिकाणी 21 फेब्रुवारी 2025 रोजी शुक्रवारपासून वर्ग दहावीच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे. सविस्तर वृत्त असे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या वर्ग दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला 21 फेब्रुवारी 2025 रोजी शुक्रवारपासून शासनाच्या आदेशानुसार सुरुवात झालेली आहे. वर्ग 1 ते 10पर्यंत विद्यार्थ्यांसाठी वर्ग दहावीची बोर्डाची मुख्य परीक्षा घेतली जाते. ही परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांची खरी शालेय परीक्षा असते. श्री शिवाजी हायस्कूल सुलतानपूर हे दरवर्षी या परीक्षेसाठी केंद्र म्हणून नेमले जाते. या परीक्षेसाठी या हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री सुनील व्ही सोळंके सर यांची केंद्र संचालक म्हणून नेमणूक झालेली आहे. त्यांच्या आधिपत्याखाली सुनियोजित आणि शिस्तबद्ध पद्धतीने शांततेच्या आणि सुव्यवस्थेच्या वातावरणात या परीक्षेला कॉपीमुक्त सुरुवात झालेली दिसून आली. या ठिकाणी श्री शिवाजी हायस्कूल सुलतानपूर, श्री सिद्धेश्वर विद्यालय सुलतानपूर, नॅशनल उर्दू हायस्कूल सुलतानपूर, सहकार विद्या मंदिर सुलतानपूर या शाळेचे वर्ग दहावीचे विद्यार्थी परीक्षार्थी म्हणून आपली परीक्षा देत आहेत. आज रोजी तीन शाळेचे 288 विद्यार्थी परीक्षा देत आहेत आणि 24 फेब्रुवारीपासून सहकार विद्या मंदिर सुलतानपूरचे विद्यार्थी या परीक्षेमध्ये सहभागी होणार आहेत. म्हणजेच एकूण 326 विद्यार्थी परीक्षार्थी म्हणून आपली परीक्षा देणार आहेत. श्री सुनील व्ही सोळंके सर, केंद्र संचालक यांच्या सुनियोजित देखरेखीमध्ये या परीक्षेला चांगली सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सूरज साठे, विद्यार्थी संघटना जिल्हाध्यक्ष राका शरद पवार गट यांनी या परीक्षा केंद्रांवर येऊन शिक्षक आणि विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. चांगला पोलीस बंदोबस्त म्हणून कॉन्स्टेबल सुनील नागरे, होमगार्ड शिवाजी देशमुख हे या ठिकाणी आपली सुरक्षा देत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.